हॅलो, जय शिवराय सर.
जय शिवराय, जय शिवराय. बोला.
तर आज अकोल्याच्या व अमरावतीच्या भागामध्ये खूपच जोरदार पाऊस झालेला आहे आणि या पावसाने बरेचसे भाग सोडलेले आहेत. तर बरेचसे शेतकऱ्यांचे फोन येत होते मला की पुढील अंदाज कसा राहणार, म्हणजे आता जे सोडलेले भाग आहे त्या भागामध्ये पाऊस कधी येणार?
हं. नक्कीच. अ, ज्या आता तारखा राहिल्या आहेत चौदा आणि पंधरा आणि सोळा, तर बघा आज आठ वाजून वीस मिनिटं झालेली आहेत चौदा.
हो हो हो, बरोबर आहे सर.
तर कंडिशन आता या सोडलेले जे भाग होते आपण सर्वात अगोदर अकोला, अमरावती, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, यवतमाळ आणि जे काही वाशिम, हिंगोलीचे भाग जे सोडलेले आहेत त्या भागांना देखील गुड न्यूज देणार आहोत.
बरोबर आहे. हो.
आणि विशेष म्हणजे जवळपास वातावरण हे ह्या भागांमधलं मोकळं दिसत होतं यांना, त्याची तारीख असेल आजच्या तारखेला सुद्धा.
हो हो हो.
पण आज अमरावतीमध्ये तिवसा असेल, मोर्शी असेल, अंजनगाव सुर्वी असेल, या भागांना मध्यरात्रीपर्यंत कोणत्याही क्षणी जोरदार ते अतिजोरदार पाऊस पडणार आहे.
हो. हं. हो हो.
त्या परिस्थिती आपण चंद्रपूरची सुरुवातीला बघूयात.
हो.
चंद्रपूर जिल्ह्यामध्ये सुद्धा जे काही चंदूर बाजार परिसर असेल, चांदूर परिसर असेल, दक्षिण भाग चंद्रपूरचा, वणी देखील भाग, त्यानंतर केलापूर परिसर सुद्धा भरपूर प्रमाणात घेणार आहे.
हां. हो.
आणि ही जी परिस्थिती आहे पुढच्या चोवीस तासामध्ये म्हणजे पंधरा तारखेच्या रात्रीपर्यंत आणखीन सुधारणार आहे.
हां हां.
आधी महाराष्ट्रातले हे जे काही सोडलेले भाग होते तिथे दंड आगमन झालेलं आहे.
हो.
गोंदियाला सुद्धा दुपारपर्यंत चांगला पाऊस झालेला आहे, काही ठिकाणी संध्याकाळच्या वेळेला आहे.
हो. हं, हं.
नागपूरच्या देखील सावनेर कोटोर भागामध्ये संध्याकाळच्या वेळेला कोणत्याही क्षणी दाखल होईल.
हो.
आणि ही जे काही गोष्ट आहे अंदाजाची, ही जे भाग जे सोडलेले होते या भागांना आपण पहिलेही सांगितलंय की पंधरा ते तारखेपर्यंत हा पूर्ण भाग व्यापणार आहे, अजून वेळ ती दिली नाही.
हं. हो.
आणि ज्यावेळेस पश्चिम महाराष्ट्राचा जोर असेल सतरा अठराला त्यावेळेस भागातला जोर वाढणार आहे.
हं, हं.
पण सोळा सतरा सोळा सतरा तारखेपर्यंत जायचीही गरज पडणार नाही, काही काही भागांना पंधरा तारखेलाच हे कव्हर होऊन जाईल.
हं. हो.
तर आता बघूया सगळ्यांची.
हं, हं.
अकोल्यामध्ये रात्री जोर वाढणार आहे चौदा तारखेला.
हो.
जळगावला जी व्याप्ती सध्या आपण बघतोय बऱ्याच ठिकाणी चांगली आहे, ती व्याप्तीमध्ये आणखी वाढते.
हो. हं.
जालना, बीड, छत्रपती संभाजीनगर, हिंगोली ते परभणी पट्टा, बीड सुद्धा, वडवणी जे काही भाग आहेत परतूर, मंठा, घनसावंगी हे उद्या व्याप्ती आणखी दुपटीने वाढते.
हं. हो हो.
जी क चौदाला कमी झाली ती पुन्हा उद्याच्याला वाढते आहे.
हं.
हम्म. ते धुळे साक्री जो भाग आहे यांना सुद्धा थोडा कमी आहे काही प्रमाणामध्ये, पण यांची सुद्धा व्याप्ती वाढते आहे.
हं. हं.
म्हणजे एकंदरीत जी टफ लाईन एम पी कडनं येते, जी टफ लाईन छत्तीसगडकडे येते, ती टफ लाईन पुन्हा तेलंगणा मार्गे सुद्धा बनते आहे. म्हणजे चारीकडनं या वातावरणाचे बाष्पयुक्त जी कंडिशन आहे ती महाराष्ट्रामध्ये दाखल आहे.
हो.
आणि यामागे एक दिलासादायक कंडिशन अशी आहे की यामध्ये बखाडी वारे सक्रिय नाहीत, त्यामुळे घाबरण्याची कंडिशन नाही आहे.
हं. हो.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज अमरावतीला कालच्या तारखेला काहीही नव्हतं, तिथे आज जवळपास संध्याकाळच्या वेळेला आणखीन जे काही सोडलेले भाग आहेत ते विजांच्या कडकडामध्ये उत्तरेकडील भागांना सर्वत्र आणि दक्षिणेकडील भागांना बऱ्याच ठिकाणी.
हं. हं.
त्यानंतर यवतमाळ आणि नांदेडची बरोबरच जी काही कंडिशन आहे इथे सुद्धा आज काही तालुके जे काही तेलंगणा आणि विदर्भ बाउंड्री लगतचे भाग आहेत हे सुद्धा रात्री मध्यरात्री कोणत्याही क्षणी पहाटेपर्यंत घेतली जातील.
हां.
तर सर आता बरेचसे शेतकऱ्यांचं असं म्हणणं होतं की जे आता आम्ही पिके लावलेली आहे समजा, तर शेतकऱ्यांना चिंता आहे की बा पाऊस म्हणजे कसा राहणार, कोणकोणत्या भागात जोरदार राहणार?
हे आता जे सांगितलं सेम ते आहे. चंद्रपूर, किनवट परिसर हा देखील भाग जोरदार आहेच. आणि ज्या कमेंट तालुके कोणते ते देखील विचारत चला.
हो. हो.
आणि विशेष म्हणजे आजची जी परिस्थिती आपण पाहतोय त्यामध्ये हा बदल झालेला आहे.
हं. हं.
तर उद्या सुद्धा सोलापूरच्या काही भागांमध्ये जोरदार सरी पडणार आहेत. जालना, बीड, छत्रपती संभाजीनगरचे पाऊस जे आहे सध्या चालू हा कायम राहणार आहे अजून तीन दिवस.
हं. हं, हं, हं.
त्यानंतर नाशिकचा सुद्धा पाऊस अजून दोन दिवस जास्त वाढणार आहे.
हो.
मुंबई, पुणे, ठाणे, पालघर, सांगलीचा पाऊस देखील जोर वाढणार आहे.
हं.
एकंदरीत पुढचे जे दोन तीन दिवस आहेत हे जोर वाढवणारे तारखा आहेत.
हं, हं, हं.
हम्म.
ओके ओके धन्यवाद सर, तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण आणि डिटेलमध्ये माहिती दिल्याबद्दल.
नक्कीच, धन्यवाद.